शेतकरी कसा कस कापूस लावतो कसं बियाणं घेतो कशी परिस्थिती त्याची असते याची थोडीफार दिवशी मी बाजूला होऊन जाईल ना त्या दिवशी सबस्टेशन मध्ये बसायला मुश्किल होऊन जाईल तुम्हाला आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रयत्न हे फक्त तुमच्या समोर बोलतो ज्या दिवशी हे शेतकऱ्यांच्या समोर बोलू ना त्या दिवशी तुम्ही बसून शकणार सबस्टेशन मध्ये मी फक्त आम तुमच्या आमसभाई घेतली जर आमसभा चार तासाची असेल ना तर त्याच्यात अडीच तीन तास फक्त एम एसीबी चालतो सगळे प्रॉब्लेम एम एसीबीचे मग आम्ही एवढा डीपीटी शिकू एवढा पैसा देऊन नेमकं करता आता मी मागच्या टर्मला मंजूर केलेले जेवढे ट्रान्सफॉर्मर आहेत साहेब पंचवीस टक्के सुद्धा ट्रान्सफॉर्मर यांनी बसवले नाही जे मंजूर आहेत साहेब तीन तीन वर्ष झाले ते कॉन्ट्रॅक्टरने अजून बसवले मी स्वतः त्यांनी सांगतो साहेब तुमचे साहेब तुम्ही बसवले ऑर्डर साहेब ऑर्डर तर सांगत तीन वर्षापासून मालेगावचा ठेकेदार आहे का माझ्या शेतात बोलून गेल्या अनेक दिवसापासून एम एस सी बीच्या संदर्भात पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या प्रचंड अशा तक्रारी माझ्याकडे असतील प्रांतसाहेबांकडे असतील किंवा आपल्या प्रमुख लोकप्रतिनिधींकडे असतील वारंवार तक्रारी प्राप्त होत होत्या त्यासाठी आज इमर्जन्सीमध्ये प्रांतसाहेबांच्या कार्यालयामध्ये पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे सगळे डेप्युटी इंजिनियर इंजिनियर संबंधित अधिकारी या सगळ्यांना बोलवून पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा सखोल असा आढावा आपण त्या ठिकाणी घेतला आमच्या समोर भेटसावणारे अनेक जे प्रश्न होते ते प्रश्न आपण त्यांना सगळ्यांना विचारले प्रश्न असे होते की एक एक दोन दोन महिने थोडासा जरी वादळ आलं तरी पोल पडताय पोल पडले हरकत नाही पण पोलची दुरुस्ती दोन दिवसात होणं अपेक्षित आहे पण दोन दोन चार चार दिवस होऊन सुद्धा आठ आठ दिवस होऊन सुद्धा जर का पोलची दुरुस्ती होत नसेल तर शेतकरी प्रचंड असा अडचणीत येतोय शेतकऱ्याच्या कापसाची लागवड झालेली आहे ज्वारी मक्याची बाजरीची लागवड झालेली आहे त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत येतोय म्हणून त्याचा देखील खुलासा त्यांच्याकडून घेतला अनेकदा ट्रान्सफॉर्मर जळाला की त्याला चोवीस तासाच्या आत देणं हे अत्यंत गरजेचं आहे पण हे लोक लाईनमन त्याचा तपास करत नाही लाईनमध संबंधित डिव्हिजनचा जो कोणी इंजिनियर असेल त्याच्यापर्यंत रिपोर्ट पाठवत नाही त्या डिव्हिजनचा रि इंजिनियर संबंधित ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर देणारी जी एजन्सी आहे त्याच्यापर्यंत येत नाही आणि म्हणून आठ आठ दहा दहा दिवस ट्रान्सफॉर्मर देण्यासाठी टाळाटाळ होते अशा पद्धतीच्या तक्रारी वारंवार आमच्याकडे येत होत्या त्याचा आपण आढावा घेतला आणि आत्ता येणाऱ्या काळामध्ये दर महिन्याला ह्याच प्रांतसाहेबांच्या ऑफिसला आपण एम एस सी बीच्या सगळ्याच लाईनमनपासून तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांची इतंभूत माहिती घेऊन ह्या मिटिंगमध्ये ज्या सूचना केल्या त्या येणाऱ्या मिटिंगमध्ये त्यांनी पूर्णत्वा सांगल्या की न आणण्याचं कारण काय या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत आम्ही फक्त याच्यावर थांबलो नाही फक्त त्यांच्यावरच प्रश्नांचा भलिमार केला नाही किंवा त्यांच्याकडून फक्त अपेक्षा केली नाही तर आपण जे दहा अकरा वर्षामध्ये एम एस सी बी साठी जे जे काही काम केलं ते काम ऑलरेडी त्या हिशोबानेच केलं कारण पूर्वीच्या काळात इथे दोन पाच तेहतीस अकराचे सबस्टेशन होते ते आता पंधरावीस सबस्टेशन पर्यंत आपण पोहोचवलं एकशे बत्तीसचं सबस्टेशन नव्हतं आपण ते एकशे बत्तीस केवचं सबस्टेशन केलं <coughs> अनेक त्रेसष्ट केव्हीचे ट्रान्सफॉर्मर होते आपण शंभरचे ट्रान्सफॉर्मर केले मग ह्या सगळ्या निधी आपण पुरवल्यानंतर सुद्धा का अडचणी येत आहे अजूनही त्या समस्यांवर का मार्ग निघत नाही नेमका याला सगळ्यात दोषी कोण आहे अनेकदा ज्या आमच्या शेतात जाणाऱ्या तारा आहेत घरावरून जाणाऱ्या तारा आहेत या तारा तुटून ॲक्सिडेंट होतोय आपण आजपर्यंत हा सगळा विषय समजून घेतो पण यानंतर जर का असा काही इन्सिडंट असा काही ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार एम एस सी ला धरायचं का असे अनेक विषयांवर आज या ठिकाणी चर्चा झालेली आहे मला खात्री आहे की येणाऱ्या महिन्याभरात याच्यावर ये शंभर टक्के दुरुस्ती होऊन अहवाल आमच्या समोर येईल जर तसा आला नाही तर काय कारवाई करायची काय ऍक्शन घ्यायची या संदर्भातला विषय आता भविष्य काळामध्ये येणार